सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.
हर हर महादेवाच्या गजराने कर्जत शहर आज दुमदुमून गेले. महाशिवरात्रीच्या निमित्ताने कर्जत शहर व तालुक्यामध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले होते. हर हर महादेवचा जयघोष करत हजारो भाविकांनी महादेवाच्या मंदिरामध्ये तसेच ग्रामदैवत गोदड महाराज व तीर्थक्षेत्र मांदळी या ठिकाणी दर्शन घेतले. सालाबादप्रमाणे हर हर महादेव मित्रमंडळाच्या वतीनं खिचडीच्या फराळाचे देखील आयोजन केले होते. याचा देखील लाभ मोठ्या संख्येने ना भाविकांनी घेतला. कर्जत बस स्थानका परिसरामध्ये हर हर महादेव मित्रमंडळ हे सालाबादप्रमाणे दरवर्षी या महाशिवरात्रीच्या निमित्ताने महाप्रसादाचं म्हणजे महाफराळाचं आयोजन करत असते.
कारुण्य सिंधू भव दुःखहारी, तुझवीन शंभो मज कोण तारी.
मज कोण तारी,
नमः पार्वतीपते.
हात वर करा सगळे.
महादेव. सद्गुरु गोदड महाराज की.
आज महाशिवरात्रीच्या निमित्ताने आपण जर पाहिलं तर देशभर मोठ्या उत्साहामध्ये हर हर महादेवचा गजर सर्वत्र पाहावयास मिळतो. अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जतमध्ये आपण या ठिकाणी आहोत. हर हर महादेव मित्र मंडळाच्या वतीनं सलग चौदाव्या वर्षी या ठिकाणी विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण कर्जत बस स्थानकाच्या परिसरामध्ये आहोत. या ठिकाणी जर पाहिलं तर या हर हर महादेव मित्र मंडळाच्या वतीनं महाशिवरात्रीच्या निमित्ताने फराळाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. दरवर्षीप्रमाणे ही या ठिकाणी हे प्रसादाचं आयोजन करण्यात येतं आणि मोठ्या संख्येने हे युवक यामध्ये सहभागी होत असतात. आपण जर पाहिलं तर आज महाशिवरात्री आहे आणि मोठ्या देशभर या ठिकाणी विविध कार्यक्रम साजरे होताना पाहावयास मिळत आहेत. अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जतमध्ये देखील जर पाहिलं तर ग्रामदैवत गोदड महाराज मंदिर असेल, महादेवाचं मंदिर असेल, या ठिकाणी महाअभिषेक याचप्रमाणे विविध कार्यक्रमांचं आयोजन आपल्याला केलेलं पाहावयास मिळतं. आता आज या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यामध्ये खिचडी, याचप्रमाणे खजूर आणि दही अशा पद्धतीचा फराळ या ठिकाणी भाविकांना देण्यात येत आहे. आणि आपण या जे संयोजक आहेत त्या संयोजन समितीशी या ठिकाणी संवाद साधणार आहोत. काय काय कार्यक्रमाचं आज आयोजन करण्यात आलेलं आहे?
सालाबादप्रमाणे पहाटे महादेवाच्या मंदिरामध्ये ही आमच्या तरुण मंडळाच्या तर्फे महापूजा महापूजा करून सगळी ही मंडळी श्रमदान करण्यासाठी म्हणूनच थोडक्यात खिचडीचं नियोजन करतात आणि दरवर्षीप्रमाणे खिचडी, दही, त्यानंतर खजूर असं त्याचं वाटप केलं जातं दरवर्षी. आणि हा यंदाचा चौदावा वर्षाचा हा चौदावा वर्ष आहे.
असं आमचं दिवसभराचं हे नियोजन असतं खिचडीचं वाटपाचं. शंभर सव्वाशे म्हणजे एक क्विंटल, थोडक्यात दीड क्विंटलचं खिचडीचं वाटप असं आमचं ह्यावेळेसचं प्रयोजन. सद्गुरू गोदल महाराज की, नागेश्वर महाराज की.
अशा पद्धतीनं एक उत्साहाचं वातावरण महाशिवरात्रीच्या निमित्ताने अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत येथे आपल्याला पाहावयास मिळतं. पुढारी चॅनलसाठी गणेश जेवरे, अहिल्यानगर.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच एस सी शेलार ज्वेलर्स. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क ए सी शेलार ज्वेलर्स, मराठी मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चोपन्न पासष्ट पासष्ट आणि नव्वद शहाण्णव चौऱ्याण्णव अठ्ठ्याहत्तर अकरा.